एक ऑनेस्ट प्रश्न विचारते, तुम्हाला खरंच स्किल शिकायचे आहेत का? आणि त्या स्किल शिकून स्किल बेस्ड वर्क करायचं आहे का? आणि फक्त रील्स बघून एक दिवस पण करेल असं म्हणत म्हणत राहायचं आहे? स्किल शिकायची इच्छा आहे पण कुठून सुरुवात करायची हे कळत नाही. आज मी तुम्हाला फुल रियालिटी सांगणार आहे, Skill Paisa वर skill कशा शिकवल्या जातात आणि स्टेप बाय स्टेप ट्रेनिंग कशा होतात, हे रेग्युलर गायडन्स कशी मिळते इथून आपल्याला आणि आपण खरंच घर बसल्या अर्निंग शक्य आहे का? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आज मी मोटिवेशन नाही देणार, तर तुम्हाला मी कंप्लीट लर्निंग सिस्टम समजवणार आहे. तर नमस्कार मंडळी, मी मनीषा पाटील आणि सध्या मी डिजिटल स्किल शिकते आहे. Skill Paisa ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर मी डिजिटल स्किल शिकते आहे. तर सगळ्यात आधी एक गोष्ट क्लिअर करूया. स्किल शिकणं म्हणजे एका दिवसात रिझल्ट नाही, इथे शॉर्टकट नाही, फेक प्रमोशन्स नाही, तर ओव्हरनाईट सक्सेस पण नाही. एका रात्रीमध्ये पण तुम्हाला इथे सक्सेस मिळणार नाही. इथे आहे स्टेप बाय स्टेप लर्निंग घ्याव्या लागतात, रेग्युलर ट्रेनिंग अटेंड करावे लागतात आणि त्या ट्रेनिंग अटेंड करून ते जे शिकवलं जातं ट्रेनिंगमधून त्याची प्रॅक्टिस करावी लागते. ते Facebook AdSense, growth system, content creation, सगळ्या कॅनवा मास्टरी, हे सगळे स्किल शिकून हीच खरी रिअलिटी आहे. ही Skill Paisa वर skill कशा शिकवल्या जातात आणि स्टेप बाय स्टेप ट्रेनिंग घेऊन प्रॉपर रोडमॅप दिला जातो. लर्निंग रँडम नाही तर सिस्टम आहे. स्टेप 1, बेसिक फाउंडेशन, झिरोपासून सुरुवात केली जाते. बेसिक कन्सेप्ट क्लिअर केल्या जातात, सगळ्या गोष्टी प्रॉपर पद्धतीने शिकवल्या जातात. मोबाईल आणि कम्प्युटर आणि इंटरनेट बेसिक यातील काय फरक, म्हणजे या दोघांबद्दल शिकवलं जातं. गायडन्स ट्रेनिंग मिळतात, रेग्युलर ट्रेनिंग होतात, सेशन्स होतात, लाईव्ह गायडन्स मिळते आणि रेकॉर्डिंग रिपीट करूनही शिकता येतं. लर्निंग रँडम नाही तर सिस्टम आहे. बेसिक फाउंडेशन इथे क्लिअर केल्या जातात, झिरोपासून सुरुवात होते, बेसिक कन्सेप्ट आपल्या क्लिअर केल्या जातात. मोबाईल, कम्प्युटर, इंटरनेट बेसिक समजवले जाते आणि इथे प्रॉपर ट्रेनिंगमधून शिकवलं जातं आणि पर्सनल माझी मेंटरशिप पण मिळेल. जर रेग्युलर ट्रेनिंग सेशन होतात, लाईव्ह गायडन्स मिळते, रेकॉर्डिंग रिपीट करून मिळतात, शिकता येतं आपल्याला, पुन्हा पुन्हा बघून ते शिकता येतं. आणि आपले टास्क दिले असतात, छोटे छोटे टास्क, आणि ते टास्क कंप्लीट करायचे असतात. स्मॉल स्मॉल ट्रिक दिल्या जातात. त्या ट्रिकवरनं आपण आपली प्रॅक्टिस सुरू करू शकतो. ॲक्शन घ्यायला शिकवलं जातं, आपला कॉन्फिडन्स बूस्ट होतो. इथे प्रॅक्टिस केल्याशिवाय आपल्याला काही समजत नाही. आपण प्रॉपर पद्धतीने ट्रेनिंग घेतल्या, त्याची प्रॅक्टिस केली तर ॲक्शन घ्यायला शिकवलं जातं आणि आपले जे डाऊट्स असतील ते क्लिअर करायला शिकवलं जातं. काय चुकतं आहे ते सांगितलं जातं, इम्प्रूव्हमेंट कसं करायचं ते दाखवलं जातं. सेल्फ ट्रेनिंग, आपण स्वतःसुद्धा ट्रेनिंग तिथून जर शिकलं तर आपण स्वतःसुद्धा ट्रेनिंग घेऊन दुसऱ्याला मेंटरशिप देऊ शकतो. हळूहळू आपण स्वतः प्रॅक्टिस करायला शिकतो, सेल्फ कॉन्फिडन्स बिल्ड होतो आपला आणि इथे ग्रोथ सुरू होते आपली. आणि या ग्रोथ सुरू कशी होते तर ह्या सगळे प्रॉपर रोडमॅप जर आपल्याला मिळाला तर आपण ह्या पद्धतीने आपण जाऊ शकतो. तर स्किल शिकवताना काय चेंजेस होतात आपल्यामध्ये? जर आपण हे स्किल घेतले तर आपल्यामध्ये काय चेंज होतं? आपला माइंडसेट बदलतो. मला नाही येत हे ही रिजेक्शन दूर होतं आणि मी हे करू शकते का, इथे पोहोचतो का, कॉन्फिडन्स वाढतो, कम्युनिकेशन्स वाढते, इम्प्रूव्हमेंट वाढते आपल्यामध्ये, डिजिटल नॉलेज वाढते, फिअर कमी होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं घर बसल्या स्किल बेस वर्क करू शकतो आणि आपण स्वतः फ्रीलान्सिंगसुद्धा करू शकतो. या स्किलमधून ज्या स्किल शिकल्या आहेत त्या आपण आपल्या कस्टमरला सर्व्हिस देऊ शकतो, क्लायंट मिळवू शकतो, अर्निंग सुरू करू शकतो आणि डिपेंड राहायचं नाही दुसऱ्यावर, हे पण इथे शिकवलं जातं. मी इथे तुम्हाला खोटे आश्वासन देत नाही. सुरुवातीला खूप कन्फ्युजन वाटतं, सगळं आपल्यासाठी नवीन असतं, सेल्फ डाऊट येतो, कम्पॅरिझन करायला शिकतो, सुरू करतो आपण की तिला येते मला का नाही येते. पण रेग्युलर ट्रेनिंग घेतलं, प्रॅक्टिस केली, सपोर्ट मिळाला, आपले डाऊट्स क्लिअर केले तर हळूहळू कॉन्फिडन्स यायला आपल्याला सुरुवात होते. पूर्वी लोक म्हणायचे की जो शिकतो तोच टिकतो आणि मग सध्या या डिजिटल स्किलमध्ये तीच कंडिशन आहे. जो प्रॉपर पद्धतीने रोडमॅप घेऊन शिकतो तोच टिकतो. हा प्लॅटफॉर्म फक्त कोर्स नाही तर हा एन्व्हायरमेंट आहे, पॉझिटिव्ह माइंडसेट आहे आणि regular training, step by step guidance, growth system. इथल्या हाऊसवाईफ असो किंवा बिगिनर असो किंवा स्टुडंट असो, या सगळ्यांसाठी लाईफ चेंजिंग ऑपॉर्च्युनिटी आहे. इथे सगळे लोक ग्रो करू शकतात, पण प्रॉपर रोडमॅप मिळाला की प्रॉपर पद्धतीने ट्रेनिंग्स मिळाल्या तर आपण हा Skill Paisa, हा डिजिटल प्लॅटफॉर्म खरंच खूप छान प्लॅटफॉर्म आहे, जिथे स्किल शिकून तुम्ही तुमचं फ्युचर घडवू शकतात, म्हणजे स्वतःची एजन्सीसुद्धा सुरू करू शकतात. स्किल म्हणजे पॉवर, स्किल म्हणजेच कॉन्फिडन्स आणि स्किल म्हणजेच अर्निंग. जर स्किल नसेल तुमच्याजवळ तर तुम्हाला सेल्फ रिस्पेक्ट सुद्धा मिळणार नाही. वर्कबद्दल जर अजून सविस्तर जाणून घ्यायचं असेल आणि अशा नवनवीन व्हिडिओला तुम्हाला अजून जाणून घ्यायचं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी अजून छान माहिती सांगणार आहे, कसं की स्किल बेस्ड वर्क मिळवायचं, कसं क्लायंट मिळवायचे आणि कसं घरबसल्या अर्निंग सुरू करायची. म्हणून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा. स्टार्ट. Thank you.